रेकॉर्डवरील गुन्हेगारावर खुनी हल्ला करून खुनाचा प्रयत्न करणारे आरोपी आठ तासाच्या आत अटकेत. माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती ऋतू खोखर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांनी सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीत घडणारे गंभीर गुन्ह्याचे घटनास्थळी लागलीच भेट देऊन गुन्हे उघडकीस आणून आरोपी यांना अटक करण्याचे आदेश दिले होते. त्यास अनुसरून पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढीलप्रमाणे कारवाई केली आहे. सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक महादेव पोवार, पोलीस अंमलदार पोलीस ठाणे हद्दीत घडणारे गंभीर गुन्हे उघडकीस आणून आरोपी यांना अटक करण्याचे कसून प्रयत्न करीत आहेत. दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास वरील आरोपी यांनी यातील जखमी प्रशांत विश्वनाथ कदम, वय चाळीस वर्ष, राहणार खणभाग, सांगली, ओंकार चौकातील कट्ट्यावर बसला असता आरोपी यांनी जुन्या भांडणाचा राग मनात धरून आरोपीच्या डोक्यात वार करण्यास सुरुवात केली. त्यावेळी त्याचे डोके वाचवण्यासाठी दोन्ही हात मध्ये घातले असता त्याच्या हातावर वार झाले. त्यावेळी तो जखमी होऊन कट्ट्यावर खाली पडला असताना आरोपीपैकी एकाने पायावर, एकाने पोटात वार करून गंभीर जखमी करून खून करण्याचा प्रयत्न केला आहे, म्हणून गुन्हा दाखल झाला आहे. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना सांगली शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अंमलदारांना सदर आरोपी हे उषकाल हॉस्पिटलजवळ धामणी रोड, सांगली येथे लपून बसले असल्याची खास बातमीदारामार्फत माहिती मिळाल्याने त्याचप्रमाणे सदर ठिकाणी जाऊन वॉच केला असता दोन इसम संशयितरित्या अंधाराचा फायदा घेऊन लपून बसलेले मिळून आल्याने व बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना ताब्यात घेतले असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक एस एस गोडे, सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहेत.